सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनेनुसार nashik रोड पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करणाऱ्या आरोपींवर लक्ष ठेवून त्यांचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर nashik रोड गुन्हे शोध पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दोन संशयितांना अटक करत सुमारे दोन लाख एकोणनव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून चार घरफोडी गुन्ह्याचा तपास उलगडण्यात पोलिसांना यश आले. आज दिनांक तीस एप्रिल रोजी nashik रोड पोलीस ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत मिळालेल्या माहितीनुसार nashik रोड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख व विशाल कुंवर यांना गोपनीय माहिती मिळाली की सिन्नर फाटा सिटी लिंक रोड परिसरात दोन इसम संशयास्पदरित्या फिरत आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांना माहिती देण्यात आली. त्यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व पथकाने तत्काळ सिन्नर फाटा येथे धाव घेतली. सिटीलिंक बस डेपो जवळील रस्त्यावर एका रिक्षाजवळ दोन संशयित इसम पोलिसांना पाहून पळण्याचा प्रयत्न करताना दिसले. पोलिसांनी पाठलाग करून त्यांना पकडले आणि चौकशी केली असता त्यांनी आपले नावे साजिद हसन खान वय वर्ष सत्तावीस राहणार अरिगळे मळा साईबाबा मंदिर जवळ nashik रोड आणि निखिल चंद्रकांत पेटारे वय वर्ष पंचवीस राहणार विहितगाव nashik रोड असं सांगितलंय. त्यांच्याकडून दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईमुळे nashik रोड पोलीस ठाणे हद्दीतील चार घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले असून संबंधित आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदर प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार विजय टेमगर करत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हे शोध पथक अंमलदार पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई विशाल कुंवर, पोलीस शिपाई बाना पानसरे, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई नितीन भामरे, पोलीस शिपाई संतोष पिंगळ इत्यादींनी केली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आज दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी आमचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार अजय देशमुख व विशाल कुवर यांना एक गोपनीय बातमी प्राप्त झालेली होती की सिन्नर फाटा सिटीलिंक बस स्टॉप बस जो स्टॉप आहे त्या ठिकाणी दोन इसम हे संशयितरित्या हालचाली करत आहेत. ती गोपनीय माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी सर यांना देण्यात आली. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे nashik रोड पोलीस स्टेशन डीबीचे आम्ही स्वतः सपोनी सूर्यवंशी तसेच पोलीस हवालदार विजय टेमगर व इतर टीम त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, खात्री केली तर त्या ठिकाणी दोन इसम हे त्या ठिकाणी संशयितरित्या हालचाली करताना मिळून आल्या. म्हणून आपण त्यांना लागी लागलीच त्या ठिकाणी ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस करता nashik रोड पोलीस स्टेशनकडील त्यांच्याकडून चार महत्वाचे जे घरफोडीचे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आले. त्यांच्याकडे चार गुन्ह्यातला मुद्देमाल हा ताब्यात मिळून आला. तर त्यांनी nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जेल रोडला, सिन्नर फाट्याला, नंतर nashik रोड रेल्वे स्टेशनला आणि गंगापाडळी अशा चार ठिकाणी चोरी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्याकडनं अंदाज जवळपास दोन लाख एकोणनव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल असा हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई जी आहे ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग डॉक्टर सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अशोक गिरी सर, तसेच पोलीस निरीक्षक श्री बडेसाहेब नायकवडे, पोलीस निरीक्षक श्री विश्वनाथ जगताप सर व आम्ही स्वतः सूर्यवंशी आणि इतर डीबी पथकाने केलेली आहे.